नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
ज्या काँग्रेसने बाबासाहेबांचा पराभव केला तेच आता बाबासाहेबांच्या नावाने मतं मागत आहेत, अमित शहांचा काँग्रेसवर घणाघात. राज ठाकरेंनी घेतली सलमान खानची भेट, गोळीबार प्रकरणात हल्लेखोराचा फोटो आले समोर. पुणे नाशिक महामार्गावर मोठा अपघात, खाजगी बस पुलावरून कोसळली, एकाचा मृत्यू, 34 जण गंभीर जखमी. माढ्यात मोहिते पाटलांची ताकद वाढणार, संजय मामाशी दोन हात करण्यासाठी नारायण पाटलांनी तुतारी हाती घेणार, चर्चेला उधाण. एका रात्रीत आमदार केलेले पार्सल पुन्हा एका रात्रीत बीडला माघारी पाठवू, मोहिते पाटलांचा सातपुतेवर हल्लाबोल. रामराजाच्या हातात घड्याळ पण मनात तुतारी, रघुनाथ निंबाळकरांना विश्वास. महाविकास आघाडीला मुस्लिम मते पाहिजेत पण मुस्लिम उमेदवार नकोत, प्रकाश आंबेडकर यांचं सूचक वक्तव्य. जुने दिवस परत आणणार, अकलूज-सोलापूर एकत्र आल्यावर काय होतं ते दाखवून देऊ, मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यातून प्रणिती शिंदेंचा एल्गार. मंगळवेढा पोलिसांची महामार्गावर तपासणी, मद्य बोलेरोसह 6,43,830चा अवैध हस्तगत. नाना पटोलेच्या कार अपघाताची सखोल चौकशी करा, माढा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने टेंभुर्णी पोलिसांना निवेदन.